तर ना ते मला असं एकदम टॉंग झाला, अरे हा यार असं काहीतरी आहे. हा, त्यामुळे त्यांचा प्रभाव आहे, बापट सरांचा आहे, डहाणूकर मॅडमचा आहे. मी त्यावेळेला पार्टनर नावाची एक एकांकिका लिहिली होती होमोसेक्शुअलिटीवरती, त्या काळामध्ये जी सर्वोत्कृष्ट Marathi एकांकिका 1980च्या पुस्तकात निवडली गेली. तर त्यावेळेला मी सायकॅट्री डिपार्टमेंटमध्ये गेलो, कारण आमचा एक जो एक ज्येष्ठ सहकारी होता ज्याचं नाव डॉक्टर कुमार ढवळे, तो आता होमिओपॅथी आणि सायकॅट्रीमधला मोठा एक तज्ज्ञ आहे. तर तो होमोसेक्शुअलिटीवरती रिसर्च करत होता आणि त्याचा होमोसेक्शुअल लोकांचा ग्रुप होता त्या काळामध्ये, 80 वगैरे काळात, की जेव्हा खूप मोठा स्टिग्मा होता. तर त्याच्याबरोबर राहून राहून मी तो अभ्यास करत होतो, त्यामुळे ते एक सायकॅट्रीत गेलं होतं, म्हणजे सायकॅट्री का घ्यायची. आणि माझ्या घरामध्ये मानसिक आजार आहे, माझ्या मामाला स्किझोफ्रेनिया आहे आणि तो मी लहानपणापासून बघितला होता. त्याचं आमच्या सगळ्या कुटुंबावरती झालेले परिणाम मला माहिती होते आणि खूप लहान असताना जरी मला ते कुणी सांगितलं नव्हतं तरी मला माहिती होतं. 17 वर्ष माझा मामा मेंटल हॉस्पिटलमध्ये होता. नंतर मी सायकॅट्रीला गेल्यावरती आमच्या सगळ्या कुटुंबाला थोडंसं प्रबोधन करून म्हणा किंवा काय, आम्ही त्याला त्यातून बाहेर काढला. त्याच्यानंतर अनेक वर्ष तो कुटुंबाबरोबर राहिला. तर त्यामुळे तो पण एक इन्फ्लुएन्स माझ्यावरती होता की मनोविकारशास्त्र का घ्यायचं, आणि त्यामुळे मी मनोविकारशास्त्र घेतलं. आणि हा माझा चॉईस असल्यामुळे ना मी खूप रमून अभ्यास केला तिकडे. आणि मला MD ला गोल्ड मेडल वगैरे जे मिळालं ते त्या अभ्यासामुळे मिळालं. हा, आणि MBBS ला मला काही नाही मिळालं, पास झालो. सेकंड टाइमला मला चांगले मार्क मिळाले, डिस्टिंक्शन वगैरे मिळालं, त्यावेळेला मी पहिला वगैरे आलो, पण ते सेकंड टाइमला. तर when you own up your choice, म्हणजे तुम्ही जो पर्याय घेतलेला असतो तो तुमचा स्वतःचा असतो, तेव्हा तुम्ही जे श्रम करता आणि ते श्रम तुम्हाला वाटत नाहीत. आणि ते श्रम न वाटणं हे माझं MDच्या अभ्यासामध्ये झालं, एक गोष्ट. दुसरी गोष्ट की MDच्या अभ्यासामध्ये माझे जे सर होते डॉक्टर LP Shah म्हणून, तर दुसरे माझे डॉक्टर डुंगाजी नावाचे सर होते. तर ह्या विशेषतः LP Shah सरांनी पहिल्या वर्षापासून माझ्यावरती जबाबदाऱ्या घातल्या आणि त्या जबाबदाऱ्या अशा टाकल्या की दुसरं कोणीच ते करायला तयार नव्हतं. माझं ॲडिक्शन मधलं काम हे सगळं मी सायकॅट्रीच्या पहिल्या वर्षाला असण्यापासून सुरू झालं. मग 2 वर्ष 3 वर्ष मी ते काम थोडं डेव्हलप केलं इथं KEM मध्ये. तर मग गर्द आलं, म्हणजे गर्दाची समस्या आली आणि मी अल्कोहोलिक्स बरोबर काम करत होतो म्हणून मी गर्द बरोबर काम कर मला असं सांगितलं गेलं. म्हणजे मला काहीच माहित नव्हतं त्या गर्दच्या समस्येबद्दल. आणि 84 सालची गोष्ट आहे ती, 84 साली मी MD झालो. गर्द खूप नवीन होतं, काय करावं माहित नव्हतं. तर तेव्हा मी लेक्चरर झालो. मग मी असं ठरवलं की नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी करूया, काय करता येईल. मला कळत होतं की रोज माझ्या ओपीडीत जे पेशंट येत आहेत ना त्यांना ब्राऊन शुगर म्हणजे काय माहित नाही, हा ते ना गर्द म्हणजे काय माहित नाही, त्याची इफेक्ट माहित नाहीत, काहीतरी करायला पाहिजे. मग मी काय केलं, एक स्लाइड शो तयार केला आणि तो आमच्या KEMला ना प्रत्येक हॉस्पिटलला एक फोटोग्राफी डिपार्टमेंट असतं, म्हणजे ऑपरेशनचे फोटो काढायला, अमुक ढमुक करायला. आता फिल्म वगैरे करतात, त्या काळात फक्त फोटोग्राफ्स होते. तर ते माझे मित्र होते, त्यांना सांगितलं मला स्लाइड्स काढून द्याल का, हे हे मी तुम्हाला सांगतो, याच्या स्लाइड्स काढा. माझ्या एक प्रभाताई आपटे, प्रभा शेंबवणेकर आपटे नावाचे एक खूप ज्येष्ठ मैत्रीण आहेत, त्यांच्याकडे एक स्लाइड प्रोजेक्टर पडलेला होता, तो त्यांनी मला दिला. आणि मग मी तो स्लाइड शो घेऊन मुंबईमध्ये फिरायला सुरुवात केली. आणि ते माझं खूप मोठं शिक्षण होतं, हे मला करायला कुणीच सांगितलं नव्हतं, ते मला करावं असं वाटलं म्हणून मी केलं. आणि त्या 1.5 वर्षामध्ये मी या मुंबईमध्ये साधारण 400 स्लाइड शो केले. आणि ते मला चाळी चाळी मी इकडच्या गणेशोत्सव असेल मी जायचो, काय दुसरा कुठला उत्सव असेल शिवजयंती जायचो, धारावी सगळी मी मुंबई जवळजवळ बघितली सगळी. आणि माझा मीच जायचो तिकडे, मी शो करायचो, प्रश्नोत्तर लोक असं विचारायचे, असं करत मी 400 ते 450 शोज ते केले. आणि मग आमचा उपचार विभाग होता, तिथे मी पेशंट्सचे ग्रुप चालू केले, नातेवाईकांचे ग्रुप चालू केले, मी होम व्हिजिट्सला जायचो, असं सगळं खूप एका ईर्ष्येने काम करत होतो. ते काम डॉक्टर अनिल अवचटांनी बघितलं. मग ते
पण त्याआधी डॉक्टर आजगावकरांबद्दल तुम्हाला बोलायला.
हो, मी ह्या थोडा मुद्दा पूर्ण करतो, मग आजगावकर सरांकडे येतो. तर अनिलने ते काम बघितलं, मग अनिल माझ्याबरोबर राहिला, मग त्याच्यातून गर्द पुस्तक निर्माण झालं. पहिल्यांदा गर्द ही लेखमाला महाराष्ट्र टाइम्समध्ये आली, मग गर्द पुस्तक झालं, मग ते पुलंनी वाचलं, मग पुलं म्हणाले की मला देणगी द्यायची आहे, मग त्याच्यातून मुक्तांगणचा जन्म झाला. असं करून 86 साली अनिल, सुनंदा, मी, आम्ही सगळ्या मंडळींनी मिळून मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्र चालू झालं. हा एक प्रवास झाला. दरम्यानच्या काळामध्ये दुसरा प्रवास असा झाला की डॉक्टर विजय आजगावकर हे जे मधुमेह तज्ज्ञ आहेत, तर ते माझे डायरेक्ट सर नाहीत, पण ते कस्तुरबा हॉस्पिटल आहे, त्या कस्तुरबा हॉस्पिटलमध्ये ऑनररी होते. तर तिकडं आम्ही जायचो, एक इन्फेक्शस डिसिजेस म्हणून टर्म असते, ती करायला तिकडे जायचो. तर सरांचं स्मरण इतकं छान की ते सगळ्या मेडिकल कॉलेजमधून आलेल्या मुलांची नावं लक्षात ठेवायचे, विशेषतः जी मुलं एक्स्ट्रा करिक्युलरमध्ये असायची त्यांची नावं ते जास्ती चांगली लक्षात ठेवायचे. त्यांचा स्नेह मिळाला आणि त्यांनी मला लहान मुलांचा जो डायबिटीस होतो, ज्युएनल डायबिटीस, त्या बाबतीमध्ये ते काम सुरू करणार होते, ज्याला ज्युएनल डायबेटिक फाउंडेशन असं नाव आता आहे. 25 वर्ष झाली आमच्या त्या संस्थेला. तर त्यांच्याबरोबर मी बालमधुमेही मुलं, त्यांचे पालक यांच्याबरोबर काम करायला लागलो. म्हणजे माझं नंतर जे IPHचं आणि मुलांबरोबरचं काम आहे त्याची ती सगळी सुरुवात ह्या बालमधुमेही मुलांच्या बरोबर केलेली आहे. आणि त्या कामामधून मी खूप काही शिकत गेलो. एका बाजूला ड्रग ॲडिक्शन, एका बाजूला हे बालमधुमेही मुलांचं काम, जनरल क्लिनिकल सायकियाट्री, ह्या सगळ्या एक्सपोजरमधून 82 साली मी रेसिडेंट असताना IPHची कल्पना लिहून काढली.
की मला एक अशी संस्था तयार करायची आहे की जी संस्था ही समाज आणि मानसिक आरोग्य ह्यांच्यामधली दरी बुजवण्यासाठी काम करेल, असं मी लिहिलं. हे माझं स्वप्न आहे, हे मला करायचं आहे. आणि हे मी स्वप्न माझं लिहिलं, कागदावरती लिहून काढलं. 82 साल होतं, त्यामुळे त्यावेळी ना त्याचं नाव मी ठेवलं होतं इन्स्टिट्यूट फॉर सायकोलॉजिकली हँडिकॅप्ट, कारण हँडिकॅप्ट असा त्यावेळेचा शब्द होता तो. नंतर मग तो हँडिकॅप्ट हा शब्दच गेला, पण त्या काळात तो शब्द होता, म्हणून मी तसं ते लिहिलं. ते मी लिहिलं आणि मला एकदम असं वाटलं की अरे सॉलिड कल्पना आहे आपली. मग पहिल्यांदा कोणाला वाचून दाखवायची? वडिलांना वाचायला दिली. वडिलांनी माझी ती कल्पना वाचली आणि वडील म्हणाले, मी माझ्या टाईपरायटरवरती तुला हा प्रोजेक्ट टाईप करून देतो. तो त्यांचा आशीर्वाद होता. आणि मग ती टाईप केलेलं तो प्रोजेक्ट माझ्याकडे राहिला. 90 साली तो सुरू झाला, पण त्याच्या मागे हे सगळे इन्फ्लुएन्सेस असले पाहिजेत. कारण मला असं वाटत होतं की रुटीन क्लिनिकल सायकियाट्री ही डिस्टिग्मटायझेशन, म्हणजे हा जो कलंक आहे, ही जी दरी आहे समाज आणि मानसिक आरोग्य ह्यांच्यामधली, ही भरून काढेल, पण फार कणाकणाने. आपल्याला एक मानसिक आरोग्य चळवळ उभी करायची असेल तर अशी एक संस्था केली पाहिजे, उपक्रमांचं एक असं जाळं निर्माण केलं पाहिजे की माणसाला येताना असं वाटलं पाहिजे की अरे मी इथं चाललोय मानसिक आरोग्याचा सल्ला घ्यायला, असं वाटलं पाहिजे. लोकांना असं असं करून, अहो ते डॉक्टर आहेत का, त्यांना भेटायचंय, असं नको म्हणायला. कार्डिओलॉजिस्ट कसे मिरवतात, लोक सांगतात की नाही ह्यांनी ह्यांनी माझी बायपास केली होती, हा तर तो मग आम्हाला पण तसं मिरवता आलं पाहिजे ना. तर आम्हाला असं मिरवता येईल, अशी संस्था आपल्याला तयार करायची. तर असं माझ्या डोक्याने घेतलं होतं आणि मला असं वाटतं त्याच्या मागे हा सगळा भाग असला पाहिजे. आणि म्हणून जेव्हा आज 20 वर्ष पुढच्या वर्षी IPH ला होतील, तेव्हा आज ठाणे शहरामध्ये जेव्हा मी रस्त्यावरती चालत असतो तेव्हा कोणीतरी मुलगा मला येऊन म्हणतो की काका वेदला यावर्षी कोण येणार आहे? दुसरा कोणीतरी मला पालक भेटतात आणि ते म्हणतात की हो तुमच्याकडे आम्हाला ऍप्टिट्यूड टेस्ट करायची आहे. तिसरं कोणीतरी मला भेटतं रस्त्यावरती आणि ते म्हणतात हो तुमची पालकशाळा आहे ना. चौथं कोणीतरी मला रस्त्यावरती भेटतं. हे जे भेटणं आहे ना ते माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे. ते मला फॅमिली डॉक्टर सारखा डॉक्टर मानायला लागणं हा माझ्या शाखेचा विजय आहे.